नमस्कार, मी मेघा, सुगरण मालवणी मेघामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नारळाची कापा कशी बनवूची ती बघणार आहोत. कोकोनट बर्फी मस्त लागतं. नारळाची बर्फी कापा आपणा सगळ्यांकच आवडतं, तर अगदी वेगळ्या पद्धतीने थोडासा बदल करून आपण बनवूया ही नारळाची कापा. चव तेवढीच जबरदस्त अशी ही कापांची लागतात आणि बनवूक पण अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं आता मी तुमका सांगणार आहे. बघा, मस्त अशी दोन कलरमध्ये आपण ही नारळाची कापा बनवणार आहोत. की ती अगदी मिठाईच्या दुकानात मिळतात तशीच मिठाई अगदी आपल्या नारळाच्या कापांची झालेली आहे. मस्त अशी मऊसूद अशी ही नारळाची कापा. त्यासाठी हे नारळ घेतलेलं मी अख्खं फोडून, एक पूर्ण नारळ फोडून त्याचं वरचं साल काढून मग त्याचे पातळ फोडी करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घ्यायचा. जर तुम्ही किसून घेणार असलास तर फक्त वरवर असं किसून घ्यावा आणि जो खालचा जो असं काळपट पाट असतो ना ती नाही घ्यावायची. आणि ते पण जरा असं मिक्सरमध्ये फिरून घ्यावा. किसून घेतलेला खोबरा असला तरी बघा असं बारीक होऊ का या मिक्सरमध्ये फिरून घेतला की बारीक होतं, त्याच्यामुळे आपली कापा असं ती मऊसूद होतात अगदी. तर आता हे आपण किस वाटलेलं जो खोबऱ्याचा किस आहे तो मोजून घेऊया. तर मो मोजूसाठी तुम्ही घरातलं खायचं पण कप घ्यावा आणि मोजा. एक कप नारळाचं हे आपलं किस झालेलो आहे. आता घालूया आपण असं पॅनमध्ये आणि थोडंसं हलकंसं अगदी असं दोन मिनटं फक्त आपण असं परतून घ्यायचं. याच्यात तूप बीप काहीच घातलेलं नाही, फक्त हल असंच आपण एकदम लो गॅसवरती आपण परतून घ्यायचं आहे. बस हल असं सतत मिक्स करत आपण फक्त त्याचं ओलसरपणा जरा असं असतं ना तो कमी करा करण्यासाठी आपण असं परतून घ्यायचं हलक्या हातान. फक्त सतत मिक्स करत राहायचं, नाही तर खालतून लागत वगैरे जास्त नाही, एक दोन मिनटं बस होता परतून घेतलेला. आता दोन मिनटं झाली आहेत बघा, मस्त असं आपलं खोबऱ्याचं किस तो मस्त असं ड्राय झालेलो हा थोडंसं. त्याच्यातलं ओलसरपणा कमी होता, त्यामुळे काय होतं ही बर्फी जास्त वेळ टिकता. आणि त्याच्यात आपण अर्धा कप दूध घालूया, फक्त अर्धा कप. जर माप घेशाल ना तर एकाच मापा कपान सगळा माप घ्यावा, म्हणजे तुमची बर्फी पण मस्त अशी चविष्ट आणि अगदी मस्त मिठाईच्या दुकानात मिळतात अशी होईल. आता दूध घालून आपण हे मिक्स करून घेतलेला खोबरा. आता ह्याच्यातच अर्धा कप घालूया साखर. आता साखर पण तुमका कितपत गोड आहे त्यानुसार कमी जास्त करा. आता साखर घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, मी दाखवलेले रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलका लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नका. सोबतच बाजूचा घंटीचा बे चिन्ह असतं ना आता आपण दाबा, म्हणजे कसं मी नवीन नवीन रेसिपी लगेच टाकलं आहे की तुमच्यापर्यंत लगेचच पोचतील, त्याची माहिती लगेच पोचा. मग त्याचं बेल आयकन असतं ते दाबूक विसरू नको. तर साखर घातल्यामुळे आपलं हे मिश्रण पातळ झालेलं आता त्याच्यात आपण मस्त स्वादासाठी घालूया वेलची पावडर.
आणि ही दोन चमचे घालूया आपण मिल दुधाची पावडर. दुधाची पावडर आपण सगळ्या दुकानात पटकन मिळता, तर ती घातल्यामुळे कसं हिची टेस्ट असं जबरदस्त होता, एकदम मिठाईच्या दुकानात मिळतात तशीच बर्फीची टेस्ट लागत तुमका. मिल्का दुधाचे पावडर नाही मिळत असली ना मिल्क पावडर, तर मग तुम्ही काय करा, अर्धा कप दुधाऐवजी एक कप दूध घेवा आणि ते मग थोडा जरा आटूक टाईम जाईल पण चविष्ट तेवढीच बर्फी होईल. तर बघा आता दुधाची पावडर घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला मिश्रण आपलं आता परत घट्ट होत दिलेला. गॅसची फ्लेम फक्त आपण एकदम मिडियम टू लोवरती ठेवायची आहे आणि असा सतत मिक्स करत आपण एकदम घट्टसर असा व्हायसर शिजवून घ्यावायचा आहे. याच्यात आपण तुपाचा वगैरे काहीच वापर केलेलो ना तरी पण जबरदस्त अशी बर्फी तयार होईल. तुमका जर दोन कलरमध्ये न करूची नसली तर फक्त असेच पांढरी एकाच कलरमध्येही तुम्ही बनवू शकतास, पण दोन कलरमध्ये केले दिसत खूप सुंदर दिसता, म्हणून मी ही दोन कलरमध्ये बर्फी बनवलेली आहे. जर बर्फी असं गोड काहीतरी खायचा मन झाला की तुम्ही लगेचच ही बर्फी बनवून खाऊ शकता. नारळ आपल्या सगळ्यांच्या घरात असतात. आता ह्या मिश्रण घट्ट झाल्यानंतर हिच्या आपण दोन भागामध्ये डिवाइड करून घ्यावायचं आहे. समान दोन भाग करायचे, म्हणजे आपण एक कलर एक हे कलरमध्ये बनवायचं आणि एक असंच ठेवायचा. त्याच्यामुळे आता आपण मी ह्या काढून घेतलेला भाग तो बाजूक ठेवायचा आणि जो पॅनमध्ये आहे त्याच्यामध्ये आपण कलर घालूया. तर कलर पण तुम्ही तुमका जो आवडत तो घातला, खयचो पण घाला. तर मी हे ऑरेंज कलर घालते, खाऊचे कलर असत ऑरेंज फूड कलर म्हणून मी आणलेला तो घालते. ऑरेंजऐवजी तुम्ही पिंक कलर पण वापरला तरी पण बर्फी मस्त दिसतात. पिंक घालू शकता, हिरवं घालू शकतास. तर बघा मस्त अगदी थोडंसंच कलर घातलेलं, पण कलर बघा किती जबरदस्त इलेलो. असं मिक्स करून व्यवस्थित कलर मिक्स होता चांगलं. आता आपण करूया गॅस बंद आणि थोडंसं असं असं मिक्स करत राहायचं गॅस बंद करून, म्हणजे थोडासा कोमट जरा झाला की आपण बर्फी सेट करून बरी जमता. तर या बघा मिश्रण आपलं थोडंसं हलका असं पसरवून कोमट करून घेतलेला. तर आता हे बर्फी जमवण्यासाठी असं प्लास्टिकचं डबं वगैरे घ्यावायचं, त्याच्यामध्ये बटर पेपर लावायचं, नाहीतर मग तुम्ही एखादा ताट घेऊन त्याच्यावर फक्त तुपाचं किंवा तेलाचा हात लावून घ्यावा आणि त्यावर ही बर्फी काढला तरी चालेल. तर आता आधी आपण काय करायचं, ह्या भांड डब्यामध्ये सफेद कलरचा जो असा बिना कलरचा मिश्रण ठेवला होता बर्फीचा ता घालायचा. आता व्यवस्थित अगदी असा पसरवून घ्यावायचा, सर्व बाजूने एकसारखा पसरवून घ्यावायचा. हे बघा असं अलगद असं असं, आणि हे एकदम सॉफ्ट अशी बर्फी असल्यामुळे लगेचच पसरता व्यवस्थित. माझ्या चॅनलवर याआधी बरेच रेसिपी आहेत ते तुम्ही बघू शकतात. बर्फीची इन्स्टंट बर्फी कशी बनवायची तीही बघू शकतात आणि बनवू शकता तुम्ही. तर आता बघा हे आपलं एका कलरचं मिश्रण व्यवस्थित पसरून झालं, त्याच्यानंतर आपण ऑरेंज कलरचं मिश्रण आपण वरून घालूया आणि तो आपण समान मात्रामध्ये असं व्यवस्थित पसरवून घ्यावायचं आहे.
ही बर्फी बघूनच तुमच्या तोंडात पाणी सुटलं असा, तेवढी दिसोक पण सुंदर आणि खरंच खूप चविष्ट लागता. कापा आपण कशी खाता होते तुमका सगळ्यांका माहितीच, जबरदस्त टेस्टी लागतात. जास्त दिवस टिक ठेवली तरी पण तशीच टिकून राहतात. तर ही पण बर्फी अशीच मस्त चविष्ट अशी, फक्त थोडंसं आपण त्याच्यामध्ये बदल केल्यामुळे आपल्या चवीमध्ये जबरदस्त फरक पडता आणि दिसोक पण खूप सुंदर दिसता. तर आता बघा, ह्या पण आपण दोन कलरमध्ये बर्फी व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. आता ही बर्फी तुम्ही अशीच पण सेट करून ठेवू शकता किंवा वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे पण ही बर्फी खूप सुंदर दिसतात. तर आता ह्याच्यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते, जे का तुमच्याकडे असतील तर घाला, नाहीतर मग नुसते काजू असले तर काजू घाला, जे असेल बदाम असेल तर ते घाला, जो तुमका आवडत आणि दिसत सुंदर दिसत ते ड्रायफ्रूट्स म्हणजे सुको मेवो घाला. तर हे मी काजूचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते घालते. ऑरेंज कलरवरचे सफेद हे मस्त दिसतात. आणि थोडेसे पिस्ता घेतलेले असे पातळ पीस कट करून आणि ते मध्ये मध्ये असे ठेवून घेते. त्याच्यामुळे काय होता, सफेद ऑरेंजवरती सफेद आणि हिरव्या कलर कॉम्बिनेशन मस्त दिसतं बघा असं. आणि अगदी व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर तो चमचा स्पॅच्युला किंवा चमचा हलगत असं दाबून घ्यायचं, म्हणजे ही ड्रायफ्रूट्स ते व्यवस्थित आतमध्ये बसून चिपकून राहतात. म्हणजे आपण जेव्हा बर्फी कट करू किंवा ते निघणार नाही म्हणून हे बघा असं व्यवस्थित पसरून दाबून घ्यायचे. आणि आता ही बर्फी आपण सेट करून ठेवूची आहे. तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकतास किंवा बाहेर पण ठेवू शकता. दोन तासामध्ये बर्फी आपली मस्तपैकी सेट होता. जर नाहीच झाली असेल बर्फी तर थोडा वेळ जास्त फ्रीजमध्ये ठेवून द्या, जास्त वेळ. तर दोन तास झालेले आहेत, आपण ही बर्फी काढून घेऊया. बघा बर्फी पेपर घातल्यामुळे कसं पटकन ही बर्फी काढता येतात. ताटात वगैरे तुम्ही काढला केलास तरी पण मग कापूक बरी जमता. त्याच्या आपणाक तुमका जशी हवी असेल छोटे मोठे तसे पीसेस तुम्ही कट करून घ्यावा. तर मी अगदी थोडेसे जरा मोठ्या साईजचेच पीसेस करणार आहे, म्हणजे आपलं एक पीस खाला की पोट भरला म्हणून असं थोडेसे मोठे असे पीसेस बनवून घेते. बर्फी कट करताना तुमका समजत असत किती स्मूथ आणि मस्त अशी ही बर्फी झालेली आहे. तर नक्की बनवा आणि माका कमेंट्समध्ये सांगा विसरू नको तुमकी ही बर्फी खोबऱ्याची बर्फी कशी वाटली आहे. बघा किती सुंदर दिसता आणि टेक्स्चर पण बघा दोन कलरमध्ये किती जबरदस्त दिसता बघा ही खोबऱ्याची बर्फी. कापा म्हटलं तरी चालात, खोबऱ्याची कापा नाव जरी अलग अलग असली तरी चव ती जबरदस्त अशी. तर बनवा आणि मस्त एन्जॉय करा आणि माका कमेंट्समध्ये सांगा तुमका ही कशी वाटली आणि तुमका खंयच्यो रेसिपी बघूक आवडतील ते पण माका कमेंट्समध्ये सांगा विसरू नको. आणि आपल्या सुगरण मालवणी मेघाक सबस्क्राईब करूक पण विसरू नको, जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण जरूर शेअर करा, त्यांका पण सांगा बघू का.